आज पाऊस कुठं गायबच झालेला. परत गेलो डोंगराला, कारण रोपं लावायची होती. आता म्हणशीला रोपं कसली लावायची, चला दावतो तुम्हाला. या पाण्याचा खळखळाट बघा. परत पोचलो डोंगरात. आता भात पण बांगलून झाले ते. भात बघा कशी दिसते ते आता. ही काल धरणं रोपं लावते ते बघा, तरी झालेलं नाही तर दोघा जणांनी. परत सपरात आल्यावर चप्पल काढलं, कारण सगळा चिखल आहे, चप्पल तुटून जाईल म्हणून काढलं तिथं. आता रोपं कसली तर वांग्याची आणि झेंडूच्या फुलांची रोपं आणलेली लावायसाठी. वांग्यांची रोपं काहीतरी 150 होती बघा आणि झेंडूच्या फुलाची 70 रोपं होती. रोपं लावायच्याच टायमाला पाऊस गायब झालेला. परत वावरात जी काही घाण होती ती बाहेर टाकली. परत बाहेर घाण टाकून झाल्यावर परत मी पण काढायला चालू केली, कारण लय होती, पण रोपं पण लावायची होती. तर अर्ध वावर झालेलं घाण काढून, जरा राहिलेली ती पण काढायची चाललेली. आता हे काय आहे तर जानवा आहे बघा, घाण उपडली की खाली गावायचाच लगेच. आज ऊन तर असलं पडलेलं का नाही, असं वाटतं की उन्हाळाच चालू झालाय. परत असं वाटायला लागलं की उन्हानं काळा पडतोय का काय मी. परत एकदाशी घाण काढून झाली सगळ्या वावरातली बघा. परत कॅमेरा सेटअप लावला. परत मी पण केलं न्याम काढायला चालू बघा, कारण पाऊस नसल्यामुळे वावरात वल पण हटलेली, त्यामुळे रोपं लावाय काही येत नव्हती, त्यामुळे होल काढून लावायला लागली. म्हणलं रोपं लावलेली पण शूट घेऊया. बघा कशी लावले ते रोपं. या वावरात जास्त पाणी असते सारखं, म्हणून वरच्या साईडला जरा जरा लावलेली. तर परत एकदा आपला कॅमेरा सेटअप लावला, कारण तिथनं पाणी खाली जात नाही, त्यामुळे उकरायचं होतं जरा. सगळं झाल्यावर परत गेलो सपराक, कारण तिथं आपलं चप्पल ठेवलेलं. आम्ही रोपं लावीस तर यांचं सगळं रोपं लावून झालेलं बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉलो तेवढं करा की.